श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. नवरात्री 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. पहिली माळ आहे नवरात्रीची 3 ऑक्टोबरला आणि 3 ऑक्टोबर म्हणजे या पंधरवड्यात अजूनही 8-10 दिवस बाकी आहेत. त्या दिवसात आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. काहीही होत नाही देवाच्या वस्तू खरेदी केल्या तर त्या तुमच्यापर्यंत. आता समजा तुम्ही माझ्याकडून घेतल्यात तर त्या बरोबर नवरात्रीत तुमच्या घरी येतील अशा पद्धतीनं मी पाठवणार आहे. त्यामुळे नुसती ऑर्डर देऊन ठेवा, नवरात्रीमध्ये तुमच्या घरी त्या वस्तू येतील. आणि या वस्तू अवश्य घरामध्ये, देवघरामध्ये असाव्यात. सगळ्या धार्मिक आणि महत्त्वाच्या वस्तू आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वस्तू कशा मागवायच्या तर कुणीही फोन करायचा नाही, फोन रिसीव्ह केला जाणार नाही. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज करावा, तिथे किंमत विचारावी आणि याच नंबरवर तुमचं जे काही आहे ते पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवावा आणि पूर्ण पिनकोड सहित पत्ता पाठवावा. ऑर्डर तुमच्या घरपोच होईल. अजूनही काही जणांच्या ऑर्डर गेलेल्या नाहीत, त्या मी देत आहे. पॅकिंग चालू आहे माझं. आता हे झालं की मी पॅकिंगलाच बसणार आहे. त्यातूनही ज्यांचे खूप दिवस झाले, खूप महिने झाले असं कुणी असेल तर व्हॉट्सअपला हाय करा. ह्याच्या खाली कमेंट करून वस्तू मिळणार नाहीत. व्हॉट्सअपला मी तुम्हाला रिप्लाय देईपर्यंत हाय करत राहा, आपोआप तुमच्या वस्तू तुमच्यापर्यंत येतील. काही काही काय होतं, व्हॉट्सअपचे जवळजवळ 9-10 हजार मेसेज असतात. तुम्ही जरी रात्री मला हाय मेसेज केला असेल त्याच्यावर वरती 100-200 मेसेज येऊन गेलेले असतात, त्यामुळे तुमचा मेसेज खाली जातो, तो माझ्यापर्यंत येतच नाही आणि तुम्हाला वाटतं की मी रिप्लाय देत नाही. तर तसं नाही, जेव्हा मी ऑनलाईन दिसते मला हाय करत राहा, म्हणजे तुमचे मेसेज वरती येतात आणि तुमची ऑर्डर वेळेवर पोचतात. काही जण असे आहेत की विदिन 2 दिवसात त्यांना ऑर्डर मिळतात, काही जणांना 4 दिवसात मिळतात, तर काहींना 2 महिने लागतात. 2 महिने कुणाला लागतात? जे मला मेसेज करत नाहीत. मेसेज करत राहिलात तर वस्तू मी लगेच तुम्हाला देत असते, हे लक्षात ठेवा. तर आता सगळ्यात आधी बघा, आपल्याला नवरात्र येणार आहे म्हणजे सगळ्यात आधी लागणार आहे अखंड दिवा. अत्यंत सुंदर असा अष्टलक्ष्मीचा कुबेर दिवा. हा त्याच्यात जवळजवळ पावशेरच्या पेक्षा थोडंसं कमी किंवा पावशेर सुद्धा तेल मावेल आणि पूर्ण नवरात्रीचे 9 दिवस हा दिवा तेवत राहील. अतिशय भरीव जड. आता ह्यातले हलके दिवे पण निघालेले आहेत, मात्र 500 रुपयापासून सुद्धा दिवे मिळतात, पण त्याच्यात वाट टिकत नाही, दिवा जळून जातो आणि त्रासदायक होतं ते. पण हा अत्यंत जड तुम्ही बघू शकता, एकदम भरीव नक्षीकाम याचं आहे.
अष्टलक्ष्मी दिवा आहे, मध्ये गणपती आहे, पूर्ण कोरीव काम अशा पद्धतीनं केलेलं आहे. कडेला गजांत लक्ष्मी सुद्धा आहेत आणि खूप सुंदर असा हा गजांत लक्ष्मी मागच्या साईडला दिलेला आहे त्यांनी, हे बघा. आणि पुढे अष्टलक्ष्मी दिलेले आहेत. खूप जड, माझ्या एका हातात तो धरला तर म्हणजे मुंग्या येतात, इतका सुंदर जड आहे. तर यामध्ये तुम्ही अखंड दिवा लावू शकता. ज्यांना हवा त्यांनी लवकर बुकिंग करा. थोडे पीस अवेलेबल आहेत, थोड्याच जणांपर्यंत पोहोचतील हे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत जाईल. हा दिवा प्रत्येकाच्या घरी म्हणजे अखंड दिवा प्रत्येकाच्या घरी असलाच पाहिजे. तो मागवा तुम्ही. हा एकदा घेतला की तुम्हाला पुढचे 20 वर्ष बघायला नको, 25 वर्ष बघायला नको, इतका दणदणीत दिवा आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली गरज लागेल नवरात्रीत ती अखंड दिव्याची. दुसरी गोष्ट, आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. 9 दिवस कुंकुमार्चन करण्यासाठी श्रीयंत्र हे मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. हे बघा, एकदम मोठं श्रीयंत्र आहे, हे भरीव आहे, खालून पोकळ नाही. इथून पोकळ श्रीयंत्र कधी देवघरामध्ये ठेवू नये. पूर्ण भरीव आहे, जवळून बघू शकता, एकदम रेखीव आखीव असं हे श्रीयंत्र आहे. हे श्रीयंत्र थोडंसं कॉस्टली आहे, मात्र ह्यातलं लहान सुद्धा आपण ठेवलेलं आहे की प्रत्येकालाच मोठं घेणं जमत नाही. हे छोटं श्रीयंत्र हे बघा, हे सुद्धा सेम तसंच, फक्त छोटं छोटं श्रीयंत्र ज्यांना हवं, श्रीयंत्रावर आपल्याला सेवा करायच्या आहेत नवरात्रीत. आणि श्रीयंत्र घरात असणं म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. माता लक्ष्मीचा घरात वास असणं, यंत्रांना कुणीही नाकारू शकत नाही. स्वतः आपल्याला केंद्रामध्ये गुरुमाऊली सांगतात की श्रीयंत्र, कुबेर यंत्र घरामध्ये असावं. कुबेर यंत्र सुद्धा आपल्याकडे आहे. कुबेर यंत्र ज्यांना हवं, श्रीयंत्र, कुबेर यंत्र एकदम मागवू शकता. कुबेराची मूर्ती, कुबेर देवतेची मूर्ती आपण घरामध्ये पूजा करू शकत नाही, म्हणून कुबेर यंत्र देवघरात अवश्य असावं, माझ्या सुद्धा आहे. त्यानंतर कमळगट्ट्याची माळ, लक्ष्मीची आवडीची माळ आणि श्रीयंत्रावर घालण्यासाठी कमळगट्ट्याची माळ 108 मण्यांची आहे, खूप चांगल्या क्वालिटीची आहे. ज्यांना हवी त्यांनी अवश्य व्हॉट्सअपवर मेसेज करा. स्फटिक माळ, जर तुम्हाला माता लक्ष्मीचा जप करायचा आहे तर तो नेहमी स्फटिक माळेवर केला जातो. हे बघा, ओरिजिनल स्फटिक माळ, प्लॅस्टिक नाही. यातल्या प्लॅस्टिकच्या 100-200 रुपयात मिळतात. आपल्याकडे जे आहे ओरिजिनल स्फटिक आहे हा, त्यामुळे हा तुम्हाला चांगल्यात चांगल्या क्वालिटीचा देण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यानंतर हकीक माळ, सुलेमानी हकीक माळ ही गळ्यात घातल्याने माता लक्ष्मी आपल्यावर भरभरून प्रसन्न होते आणि आपल्याकडे पैसा खेचला जातो. सुलेमानी हकीक माळ, टायगर I पण ह्याच्यामध्ये आहे. ही माळ सुद्धा तुम्ही जर वापरलीत तर तुमच्यासाठी खूप जास्त चांगली आहे. स्त्री पुरुष दोघेही घालू शकतात. माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होते. या मण्यामध्ये तेवढी ताकद आहे की माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यानंतर लक्ष्मीच्याच आवडीचा पायराईट स्टोन, पायराईट स्टोन सुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. आता ज्यांना यातली माहितीच नाहीये ती लोक ह्याला दगड म्हणतात, ज्यांना म्हणायचे त्यांना म्हणू दे, आपण लक्ष द्यायचं नाही. ह्याला दगड नाही तर हा एक प्रकारचा क्रिस्टल आहे. मराठी भाषेत तुम्ही दगड म्हणू शकता, पण याची विटंबना किंवा ह्याचा चेष्टा उडवू नका, कारण हा क्रिस्टल आहे. ह्यानं माता लक्ष्मी खरंच प्रचंड खेचली जाते. अनुभव जे घेतात त्यांना माहिती आहे की याच्या अंगठ्या लॉकेट सुद्धा मिळतात आणि ह्याच्या अंगठ्या लॉकेट्स किंवा हा नुसता खिशात तिजोरीत ठेवलात तरी पैसा आकर्षित होतो. त्यानंतर बघा शंख चक्र दिवा, शंख दिवा म्हणजे छोटासा दिवा रोजच्या आरतीला नवरात्रामध्ये किती सुंदर आहे बघा. हा सुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्हाला हवा असेल लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा. दोन दिवे एकदम घ्या, एक तुपाचा एक तेलाचा लावायला लागतो. त्यानंतर कुबेर दिवा, हा आहे कुबेर दिवा. कुबेर दिव्याला अशी पुढं चोच असते. हा उत्तर दिशेला तोंड करून, इकडेच्या दिशेला तोंड करून रोज किंवा शुक्रवारी लावायचा असतो. माता लक्ष्मीची मूर्ती ज्यांच्याकडे नाही त्यांनी अवश्य घ्या. सुंदर सुबक सुरेख मूर्ती आहे माता लक्ष्मीची. त्यानंतर लक्ष्मी कुंचम, नवरात्रीपासून किंवा मार्गशीर्षपासून सेवा चालू करा. मार्गशीर्षपासून करा, मात्र ऑर्डर आत्तापासून देऊन ठेवा. मध्ये लक्ष्मी आहे, कडेला गजलक्ष्मी आहेत, शंखचक्र गदाचे चिन्ह आहे आणि संपूर्ण सामानासहित तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्या खाली प्लेटची काही गरज नाही, असेल तरी चालते नसेल तरी चालते. आणि यामध्ये तुम्हाला हळकुंड, धने, लवंगा, वेलची हे सगळं घरातलं आपल्याला घालायचं असतं. तर लक्ष्मी कुंचमची सेवा ज्यांना करायची आहे मार्गशीर्षपासून त्यांनी आत्तापासून ऑर्डर देऊन ठेवा. नवरात्रीमध्ये लावण्यासाठी खास कवडीचं तोरण, तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मीला कवड्या खूप आवडतात. कवडीचं तोरण हे बघा, ज्यांना हवं त्यांनी लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा, मी रिप्लाय देईन आणि तुमच्यापर्यंत हे तोरण मिळेल. घेताना 2-3 वस्तू एकदम घेतल्यात तर कुरिअर फ्री आहे. एक वस्तू घेतली तर कुरिअर खर्च द्यावा लागेल, कारण मलाही द्यावा लागतो त्यामुळे. आता त्यानंतर बघा अत्तर, माता लक्ष्मीला सगळ्या प्रकारचे अत्तर आवडतात. आता माझ्या हातात आहे आत्ता मोगरा आणि अल्लादीन नावाचं आहे, मोगरा आहे, हस्क मस्क आहे, हिना आहे, असे वेगवेगळे अत्तर ओरिजिनल क्वालिटीचे आहेत. त्याचप्रमाणे भीमसेनी कापूर कुंकुमार्चन करायला ओरिजिनल हळदीचं कुंकू, हळद हे सगळं आपल्याकडे आहे. गोमूत्र, गंगाजल हे सुद्धा आपल्याकडे आहे. आपल्या मुलांसाठी गणेश रुद्राक्ष, आपली मुलं ऐकत नाहीत, अभ्यासात जिद्दीपणा करतात, नोकरी लागत नाही, त्यांच्या नुसता जवळ ठेवा किंवा लाल धाग्यात बांधून गळ्यात बांधा. गणेश रुद्राक्ष हा सुद्धा मुलांसाठी खास खास मुलांसाठी तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर लोबान धूप आता पूर्ण नवरात्रीमध्ये आपल्याला लावायचं आहे. लोबान धूप, त्याप्रमाणे धूप स्टिक सुद्धा आहेत. ज्यांना धूप स्टिक हव्यात त्यांनी धूप स्टिक ताई 6 पाठवा, एकदम 6 पाठवा, 6 सुगंधाच्या असं सांगा. आणि ज्यांना शेणाच्या पंतीतला लोबान धूप हवा आहे तो हा आहे. हा माता लक्ष्मीला खूप प्रसन्न करतो, माता लक्ष्मीच्या आवडीचा आहे लोबान आणि शेणाच्या पंती, गाईच्या शेणाच्या पंती असा हा लोबान धूप आहे. त्यानंतर गाईच्या शेणाच्या पंती नवरात्रीत 9 दिवस सकाळ संध्याकाळ लावा. छोटासा होम आपल्या जिथं आपण घट मांडतो त्याच्या पुढे याचा होम तयार होतो. तर सगळ्यांनी गाईच्या शेणाच्या पंती आणि शिवाय ह्याच्यात गाईचे तूप आहे या मागवू शकता. यामध्ये 25 आहेत, म्हणजे नवरात्र पूर्ण तुम्हाला जाईल. या खूप म्हणजे माझ्या तर आवडीचा भाग आहे, मी नेहमी सांगत असते तुम्हाला. त्यानंतर पारद शिवलिंग ज्यांना हवा आहे त्यांनी पारद शिवलिंग सुद्धा मागवू शकता. विविध प्रकारचे टीके, आता हा आहे असली दवना टीका, याच्यात कस्तुरी आहे, हिना आहे, असली चंदन आहे, शुद्ध चंदन आहे, विभूती आहे. ज्यांना जे हवेत त्यांनी हे मागवू शकता. असली चंदन, असली दवना हे छान आहेत. बांबुलेस अगरबत्ती सुद्धा आहे आपल्याकडे, ज्यांना हवं त्यांनी मागवू शकता. आणि बांबूच्या सुद्धा विविध सुगंधाच्या अत्यंत सुंदर सुंदर अशा उदबत्त्या आपल्याकडे आहेत. सगळ्यातले 65 रुपयाला एक अगरबत्ती आहे आणि 165 वाल्या पण आहेत. तुम्ही सांगा 65 वाल्या 3 दे, 165 वाल्या 3 दे, मी चांगले चांगले सुगंध बघून तुमच्यापर्यंत पाठवून देईन. विश्वास ठेवा की माझ्याकडून वस्तू येईल ती चांगलीच येईल तुम्हाला, कारण सगळाच माल दाखवता येत नाही. 65 वाले सांगा 3 द्या किंवा 6 द्या किंवा 165 वाले 3 द्या, 6 द्या, हा धूप द्या, हे तुम्ही मला सांगा. खाली व्हॉट्सअप नंबर देत आहे. कृपया कळकळीची विनंती आहे की फोन करू नका, कारण फोन उचलत बसले तर माझं काम राहतं, मग तुमचे ऑर्डर राहतात. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे ब्रेसलेट, जसे की success bracelet, money magnet bracelet, health bracelet, rose bracelet म्हणजे नातेसंबंधांसाठी bracelet, love bracelet, pyrite bracelet, हे सगळे ब्रेसलेट, त्याचप्रमाणे जुब्बो कॉईन, हे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. जे जे ज्यांना ज्यांना हवं, मनी मॅग्नेट ब्रेसलेटनी तर एकदम पैसा खेचला जातो, फिरोजा ब्रेसलेटनी सुद्धा पैसा खेचला जातो, फिरोजा अंगठी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. बुकिंग करा. बुकिंग केल्यावर साधारण 2 ते 3 आठवड्यात तुमच्यापर्यंत ऑर्डर येते. त्याच्या आधी कुणीही गडबड करू नका, कारण हे आपलं ॲमेझॉन नाही की भरपूर मोठी टीम बसली आहे की ऑर्डर पॅक झालात, असं नाही. हे काम मी एकटी करते आणि मनापासून करते आणि सगळ्या वस्तू तुमच्यापर्यंत मी सिद्ध करून व्यवस्थित पोहोचवते, त्यामुळं मला वेळ लागतो, पण माझं काम चोख आहे आणि फसवणूक आपल्या इथं तुमची होणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. लोकांना काय बोलायचं ते बोलू दे, मला फरक पडत नाही, पण मी कशी आहे हे माझ्या स्वामींना माहिती आहे आणि तुम्हाला जे माझे चांगले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे. तर चला पटापटा ऑर्डर करा आणि बुकिंग करा. श्री स्वामी समर्थ.